गुड गुड आफ्टरनून मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि इथं गोप्रो काय राहत नाही आहे, सपोर्ट द्यावा लागेल त्याला. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहेत बघणार आहोत आपण, मी आणि प्रियंका, आम्ही दोघांनी शॉपिंग केलेली आहे झुडिओमधून. आम्हाला ट्रिपला जायचं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये असणार आहे झुडिओ शॉपिंग.
येस,
तर प्रियंका एक एक करून दाखवेल, मी पण माझं आउटफिट दाखवणार आहे. पण
तुम्ही तर घालून दाखवणार आहे म्हणा.
हां, मी घालून दाखवणार आहे. पण विशेष म्हणजे हा जो ब्लॉग येतोय तो आमच्या ट्रिपच्या नंतर शेड्यूल करणार आहे मी, कारण ट्रिपच्या आधी मला कपडे दाखवायचे नाही आहेत. मग तुम्ही ऑलरेडी आमचे कपडे बघितले असतीलच फोटोमध्ये इकडं तिकडं, पण ब्लॉग बघा आम्ही किती रुपयाला काय काय आणले आणि कसं आणले झुडिओमध्ये. आणि स्ट्रीट शॉपिंग पण केली आहे, तर ते पण दाखवेल प्रियंका.
स्ट्रीट शॉपिंग पिल्लूसाठी केली आहे, म्हणजे छोटे छोटे गोष्टी जे शॉपमध्ये नव्हते मिळत आम्हाला. थांबा एक मिनटं.
हे बघा, आता प्रियंका एक एक सांगणार आहे आयटम.
आम्ही हे तीन टॉप्स घेतले.
पहिलं पहिलं झुडिओचं काढ ना,
ओके,
पहिलं झुडिओ दाखवणार तुम्हाला.
आणि तुमचा ड्रेस ठेवलाय का?
माझा आई तिकडे ठेवलाय. हा बाई, क्रीम कलरचा व्हाईट शर्ट आहे.
हा एक
व्हाईट कलर कसला कलर आहे?
क्रीम.
क्रीम कलरचा शर्ट आहे. तर एकशे नव्याण्णवला पडला आहे झुडिओमधून. हे बघा. तर हा कशासाठी घेतला?
हा माझ्यासाठी घेतलाय आणि same colour hoodie, my first small kit.
Yes, विवानचा दोनशे नव्याण्णवला आहे, प्रियंकाचा दोनशे रुपये. आणि या हुडीवरून तुम्हाला एक गोष्ट आठवली असेल, सेम हुडी माझ्याकडे पण आहे. मग आम्ही दोघांनी सेम घेतलं, मग प्रियंकाला पण हा घ्यायला लावला. तर दोनशे रुपये या तीनशे रुपये. अजून
येस, हे दोन आणि ते तुमचं झुडिओमधून केलेलं आहे.
अच्छा, झुडिओचं दाखवतो मी, थांबा. तर माझा झुडिओचा विषय निघालाच तर
येस, वा, अडकून मस्त.
हे बघा, हे आहे जॅकेट. विंटर कलेक्शन आले झुडिओमध्ये. हे जॅकेट आहे आणि ही आहे pant.
Along with pant. Ask price.
तर हे असं आहे दोन.
Can you please reveal the price?
याची प्राईज आहे मला वाटते आठशे नव्याण्णव आणि पॅन्ट आहे आठशे नव्याण्णव, दोन्ही पण असं आहे. तर घालून दाखवायची गरज नाही, बघितलेच असतील फोटो वगैरे. माझे जरा महागडे असतात प्रॉडक्ट्स, <laughs> कारण काहीतरी झांकी पांकी आवडतं मला. आणि ऑफिसची पार्टी येणार आहे डिसेंबर महिन्यात, फिरायला जात असतो, त्यामुळं म्हटलं चला, त्यामुळे हे दोन घेतले मी. आवडलं. हे जॅकेट आहे नॉर्मली, याच्या आतमध्ये तुम्ही टी शर्ट, सँडो काही पण घालू शकता. आणि ही पॅन्ट चांगली आहे, म्हणजे अशी जाडजूड आहे. फक्त मला भीती आहे की बाबा याचा कलर नाही जायला पाहिजे, अशीची अशी राहायला पाहिजे. आणि आता एक फॅशन आली आहे ना, एकदम व्हाईट बॉटम, काय बोलतात त्याला, एकदम.
White बॉटमच.
हां, आता प्रियंका दाखवेल
हे एक इनर घेतलेली आहे झुडिओमधून.
झुडिओमधून.
आता झुडिओचा खर्च किती झाला माहिती आहे का?
For one piece.
अडीच हजार रुपये. माझे झाले एकोणीसशे रुपये, पिल्याचे झाले तीनशे रुपये. किती?
मध्ये झाले दोनशे तीनशे.
बावीसशे. बावीसशे, हां, बावीसशे प्लस तीनशे पंचवीसशे रुपये गेले झुडिओमध्ये असे. आता झुडिओचं झालेलं आहे. स्ट्रीट शॉपिंग दाखवेल प्रियांका. हे झुडिओचं मी इकडे ठेवतो जरा.
याला काय म्हणतात?
सँडो.
सँडो.
माझ्यासाठी एक सँडो घेतला लोकल दुकानातून दोनशे वीस रुपयाला. आपल्याला बीचवर जायचं ना.
कमी करून दोनशे वीस लावले ना त्याने.
अडीचशे होतं, दोनशे वीस सँडो. तर एवढं आहे माझं. आणि तर प्रियांका तिचे तीन टॉप दाखवणार आहे.
हे एक टॉप पिस्ता colour, this one second,
पिस्ता कलरचा. हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर.
yes
आणि हा कोणता कलर आहे? Peach, pink, peach colour.
yes peach third. हे तीन का घेतले तर एक माझ्या सासूबाईने घालतील. <laughs>
आई घालणार एक आणि प्रियांका म्हणजे कोणता कोणी पण घालू शकतो. आईसाठी एक आहे, प्रियांकासाठी दोन आहेत. आणि
बीचवर खेळण्यासाठी आम्ही एक आईंसाठी घेतलेला आहे टॉप.
आणि हे दीडशे रुपयाला एक आहे, म्हणजे हे तीन गोष्टी आल्या साडेचारशे रुपयाला.
येस.
आता आमचं झालं आता मेन विवान.
पिलूचं
त्याचं स्वेटर कुठे आहे?
नाही माहीत, आईंना विचारा.
पहिले हे दाखव. मंकी कॅप घेतली आहे ऐंशी रुपयाला. नंतर हे दोन टी शर्ट घेतले छोटे छोटे, दीडशे रुपयाला दोन आहेत विवानसाठी.
फुल स्लीव्स आणि हे सॉक्स पेअर.
आणि हे सॉक्स काय नाही पन्नास रुपयाला तीन आहेत. आणि विवानला एक स्वेटर आणि पॅन्ट एक कॉम्बो घेतलाय, दाखवतो थांबा.
येस. नाही, मी नाही ठेवलेलं, बाहेरच होतं मला वाटते. आईनी विचारा आईना.
इथे विवानचा स्वेटर बघितला का? विवानचा.
आहे.
आणि हे बघा, विवानला स्वेटर आणलाय आम्ही मस्तपैकी, तीनशे रुपयाला मिळालाय. हा आहे. आणि याची पॅन्ट मऊ मऊ.
आणि खूप मस्त आहे, म्हणजे ना असं मऊ मऊ आहे खरंच. थोडा मोठा आणलाय म्हणजे नेक्स्ट विंटरसाठी तरी यूज होईल ह्या इंटेन्शननी. Let's see.
हे आहे आमचं झुडिओ कलेक्शन आणि vacation shopping, वॅ ट्रिपला जायच्या आधीची शॉपिंग, एवढं सगळं केलं आहे Konkan trip.
Street Konkan trip
तर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
share करा आणि सबस्क्राईब करा.